नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला ना मुशी मच्छीची भाजी बनवून दाखवते, खूपच मस्तपैकी. चला, मच्छी झाली साफ करून. त्याच्यासाठी मसाले घेतलेत बघा. ओलं खोबरं घेतलेलं आहे, याला थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे आणि लसूण अख्खाच घ्यायचं आहे, सोलायचं नाही. लसूण आहे, हिरवी मिरची, अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि चिंच भिजायला ठेवून द्यायची आहे. आणि टमाटे जे आहेत ना असे थोडेसे शिजून घ्यायचे आपल्याला पाण्यामध्ये आणि मग मिक्सरला बारीक करायचे आहेत. चला आता वाटणसाठी बघा 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग, थोडेसे धने. चला झालंय, काढून घेऊया. आता डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. आता हे थोडंसं खोबरं आहे ते भाजून घेऊया, थोडंसं तेल टाकून. झालेलं आहे. आता किसलेलं टाकायचं आहे, कापून घेतलं. चला आता गॅस बंद करू आणि काढून घेऊया हे पण. चला आता हे पण याच्यामध्ये टाकून आणि वाटून घ्यायचं आहे आलं. हे बघा खोबऱ्याचं धनियाचं वाटण झालेलं आहे. आता वाटीत काढून घेऊया आपण. आणि आता हे जे टमाटे शिजून घेतलेले आहे हे टाकायचं आहे, हे पण वाटून घ्यायचं आहे. मी हे 3 टमाटे घेतलेले मीडियम साईजचे. आता हे पण टाकून देऊया, अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि हे मिक्स करून. सॉरी, खोबऱ्याच्या वाटणमध्ये जिरं टाकायचं होतं, विसरली. आता ह्या वाटणामध्ये जिरं टाकते मी. चला आता भाजी टाकूया. तेल मस्त गरम झालेलं आहे, कांदा टाकायचा आहे पहिला, कढीपत्ता टाकूया. कांदा लाल झालाय परतून. आता हे हिरवं वाटण टमाट्याचं, हिरवी मिरची, कोथिंबीर, आता हे पण मस्त परतून घेऊया हिरवं वाटण. आणि खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे ते नंतर टाकूया, कारण का ते भाजलेलं आहे खोबरं बिबरं म्हणल्यावर हे कच्चं आहे अर्धं. टमाटे बॉईल करून एकदा भाजी बनवून बघा, खूप छान होते. चला आता मसाला घेतलाय परतून, तेल सुटेपर्यंत. आता टाकले काश्मीरी पावडर, लाल तिखट घरचं, पोरं तिखट खात नाही त्याच्यासाठी काश्मीरी पावडर टाकते आणि तिखट थोडंसं कमीच टाकते. आता धने पावडर टाकायची गरज नाही, धने वाटून घेतलेले आहे. कस्तुरी मेथी बारीक करून घेतलेली आहे, ती पण टाकायची आहे. आता टाकायचं आहे खोबऱ्याचं वाटण. आता या मसाल्याला पुन्हा तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. चला आता मसाला घेतला परतून. आता मीठ टाकूया चवीप्रमाणे. थोडीशी आंबोशी पण टाकते आणि आता थोडंसं पाणी टाकते. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने, पण जेवढं पातळ केलं ना रस्सा तेवढं छान होतो भाजी, रशाला जास्ती चव असते. आता पुन्हा पाणी येणार आहे याच्यात चिंचेचं. चला आता भाजी छान उकळली आहे, आता मच्छी टाकून देते.
टमाटे शिजवतो ना, त्याच पाण्यामध्ये, गरम गरम पाण्यामध्ये चिंच भिजायला ठेवली म्हणजे छान भिजल्या जाते. टमाटे शिजवलेलं पाणी फेकायचं नाही आहे. चला, आता पुन्हा मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी एक उकळी काढून खाली उतरून झाली भाजी. चला, झाली आहे भाजी. अगर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ते मुशीची आंबट भाजी.